शेतकऱ्याचा रोष आहे, कारण की जे शेतकऱ्यानं बीज टाकलं जमिनीत ते बीजही निघून नाही राहिलं जमिनीतून. आणि भाव पाहिला तर 2500 रुपये, 3000 रुपये, 3500 रुपये, त्याचा जर हिशोब केला तर त्या जमिनीतलं पेरलेलं उत्पन्नही निघून नाही राहिलं. त्यामुळे शेतकऱ्याचा जो रोष आहे ह्या रोष मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. भाऊनं फक्त आदेश करा की बा कुकडे हे करावं लागते, आम्ही मग जे मुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्र्याच्या घराला घेरून टाकू, काऊन की जो रोष आहे तो रोष कम होणार नाही आहे आता.
बच्चू कडू यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की एखाद्या मरण्यापेक्षा, शेतकऱ्यांनी मरण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापून टाका, याच्यावर काय?
तर बरोबर आहे ना, मरण्यापेक्षा फुकट कायले मरून राहिले, मारना मारलं काही ते ना चुकीचं वक्तव्य नाही दिलं ना. यायचं एकदा आमदार झाला तर 10 पिढीचं घर भरून राहिला, याच्यावर कोण नाही इड्या लागून राहिला. शेतकरी जो जलमते त्याचं पोरगही होते, पण त्याच्या पोराली नाही त्याचं सुधरत, त्याच्या बापाली नाही सुधरत. अरे त्या शेतीतून निघूनच काही नाही राहिलं आणि तुम्ही त्याच्यातही मारून राहिले, तर मारलं तर काही हे नाही आहे ना. त्यानं जे वक्तव्य दिलं ते एकदम बरोबर आहे. आता फक्त त्यानं आमदाराला मार, आम्ही मंत्र्याला मारायला घाबरणार नाही.